Star Pravah वाहिनीवरील विविध मालिकांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. अशातच प्रेक्षकांचं अधिकाधिक मनोरंजन करण्यासाठी वाहिनीने आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केली. या मालिकेची हिंट वाहिनीने आधीच एका पोस्टद्वारे दिली होती. आता अखेर या नव्या मालिकेचा प्रोमो नुकताच प्रदर्शित करण्यात आलाय. या नव्या मालिकेचं नाव kajalmaya असं आहे. kajalmaya ही मालिका नेहमीपेक्षा वेगळ्या धाटणीची आहे. यात थरार आणि भीतीचा घटक प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहे. आतापर्यंत मालिकांमध्ये पाहायला मिळालेल्या मेलोड्रामा, कारस्थान किंवा घरगुती भांडण याऐवजी ही मालिका पूर्णपणे हॉरर शैलीत असल्याचं स्पष्ट झालंय. प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे एक तरुण रात्री उशिरा अंधारात जिने चढताना मोबाईलमध्ये पाहत हसत असतो. इतक्यात त्याला मागून पैंजणांचा आवाज ऐकू येतो. आवाजामुळे तो थांबतो, खाली डोकावतो, पण तिथे कोणीच नसतं. दुर्लक्ष करून तो पुढे वरच्या मजल्यावर जातो. मात्र त्याच वेळी खाली अंधारात एका महिलेची सावली दिसते. आता ही स्त्री नेमकी कोण आहे, तिचा 300 वर्षांचा कथेशी काय संबंध आहे आणि ती परत का आलीये याचं रहस्य प्रेक्षकांना मालिकेत पाहायला मिळणार आहे. तसेच या मालिकेत अभिनेता अक्षय केळकर झळकणार आहे. अक्षय बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वाचा विजेता असून यापूर्वी तो कलर्स मराठीवरील मालिकेत दिसला होता. आता तो kajalmaya या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झालाय. नेटकर यांनी देखील या प्रोमोवर भरभरून कौतुकाचा वर्षाव केलाय. तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.